जय शिवराय मित्रांनो, तर मी आणि अमोल आम्ही दोघंही आता पोहोचलो आहोत अहिल्यानगरला. पण आम्हाला जायचं पुण्याला. तुम्हाला माहिती मनोजदादा jarangepatil हे आता पुण्यामध्ये आहेत. तर आमच्या दोघाला पुण्याला जायचं आहे, पण आम्ही अचानक निघालो आणि पुण्यात कसं पोहोचलो हे मुद्दाम सांगण्यासाठी व्हिडिओ केला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला ट्रॅव्हल्सने निघायला रात्री निघावं लागलं असलं असतं, ते शक्य नव्हतं. बसचा प्रवास मला थोडा त्रास होतो, त्यामुळे नाही. माझे मित्र आहेत एक गोरख पवार, आरंभ हॉटेल माजलगाव, त्यांना फोन केला तुमची गाडी पाहिजे मित्राची. ही गाडी गोरख भाऊची गाडी भेटली, ड्रायव्हर नाही, म्हणजे डिझेल आपणच टाकणार तसं गोरख भाऊ टाकलं असतं पण नको म्हणलं, <laughs> आपण आपलं खर्च करू. मग आमचे मित्र आहे दत्ता भाऊ, दत्ता भाऊ म्हणले मी नेऊन सोडतो म्हणले. आता दत्ता भाऊने आम्हाला इथं आणून सोडलं नगरपर्यंत. आता इथून हे एकटे वापस जाणार आहेत. म्हणजे त्याग प्रत्येकाचा असतो बघा, खरं सांगतो, सांगायची गोष्ट. हा व्हिडिओ मुद्दाम केला की आता त्यांना एकट्याला इतक्या उशीर वापस जायचं, रात्री 12 वाजता त्यांना नगरहून जायला वापस. यांनी इथं आणून सोडलं. आता नगरहून पुण्याला पोहोचायचं दादापर्यंत. मग दुसरी गाडी, ही दुसरी गाडी, हे आपले बांधव आहेत काळे, कुणाल काळे, बरोबर, शिरूरचे. तर हे शिरूरहून 55 किलोमीटर उलटं वापस नगरला आलेत मला आणि अमोलला घ्यायला. त्यांनी नवीन गाडी घेतली, नवीन गाडीची त्यांना पूजा करायची मनोजदादा जरांगे पाटलांच्या हाताने, म्हणून ते आता आम्हाला वापस घ्यायला आले. आम्ही या ठिकाणी आम्ही आता वापस यांना घेऊन पुण्याला चाललो. अशा प्रकारे आता मी आणि अमोल आम्ही दोघंही पुण्याला पोहोचणार. अमोल बोला.
नक्कीच भावांनो, जसं डीजी भाऊ म्हणले प्रत्येकाचा त्याग असतंय. दत्ता भाऊ सोडायला आलेत आणि कुणाल भाऊ न्यायला आलेत. <laughs> एक जण सोडायला आणि एक जण न्यायला आले. फायनली आम्ही पुण्यामध्ये येतोय 10 ते 11 वाजेपर्यंत. संघर्ष होता मनोज जरांगे पाटलांचा.
धन्यवाद बांधवांना, भेटू पुण्यामध्ये. जय जिजाऊ, एक मराठा
जय शिवराय. लाख मराठा,
7 कोटी मराठा.